घरफोडीचे एकूण चार गुन्हे उघडकीस आणण्यास स्थानिक गुन्हे शाखेला यश. आंतरराज्यीय टोळी ताब्यात. एकूण तेवीस लाख चौतीस हजार तीनशे दहा रुपये किमतीच्या मुद्देमाल हस्तगत. दिनांक एकोणतीस ते तीस डिसेंबर दोन हजार चोवीस दरम्यान नंदुरबार जिल्हा पोलीस वसाहतीतील अज्ञात चोरट्यांनी एकूण चार लाख दोन हजार रुपये किमतीचे सोने चांदीचे दागिने व रोख रक्कम फिर्यादी यांच्या संमतीशिवाय लबाडीच्या इराद्याने चोरून नेले म्हणून शहर पोलीस ठाणे येथे दिनांक तीस बारा दोन हजार चोवीस गुन्हा रजिस्टर नंबर सातशे चौसष्ट दोन हजार चोवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे पाच, तीनशे एकतीस तीन, तीनशे एकतीस चार, बासष्ट प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला होता. सदर गुन्ह्याच्या स्थानिक गुन्हे शाखेमार्फत समांतर तपास सुरू असताना दिनांक आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सदर गुन्हा हा मध्य प्रदेश राज्यातील आरोपींनी केले असल्याची खात्रीशीर बातमी मिळाल्यावरून स्थानिक गुन्हे शाखेचे पथक संशयित इसमांचा शोध घेण्याकामी रवाना करण्यात आले. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मध्य प्रदेश येथे जाऊन संशयित इसम नामे सबत प्यारसिंग अनारे, वय वर्षे एकोणतीस, राहणार थिलवानी, पोस्ट पिंपराणी, तालुका कुक्षी, जिल्हा धार, मध्य प्रदेश, मानसिंग सदनसिंग चव्हाण, वय वर्षे एकवीस, राहणार कुतडी, पोस्ट नरवाली, तालुका कुक्षी, जिल्हा धार, मध्य प्रदेश अशांचा शोध घेतला असता ते मिळून आले. त्यांना ताब्यात घेऊन गुन्ह्याबाबत विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी त्यांच्या इतर साथीदारांसह सदरचा गुन्हा केले असल्याची माहिती दिली. सदर ताब्यातील आरोपींनी दिलेल्या माहितीच्या आधारे गुन्ह्यातील इतर साथीदार यांच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाकडून शोध घेणे सुरू असताना गोपनीय माहिती मिळाली की सदर गुन्ह्यातील साथीदार आरोपी नामे फुलसिंग हरसिंग मंडलोई, राहणार चिंगार चोरी, तालुका कुक्षी, जिल्हा धार, मध्य प्रदेश हा चोरीचा मुद्देमाल विक्री करण्याकामी कुक्षी येथे येणार असल्याची गोपनीय माहिती मिळाल्यावरून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने बातमीच्या अनुषंगाने सापळा रचून इसम नामे फुलसिंग हरसिंग मंडलोई, राहणार सिंगाचोरी, तालुका कुक्षी, जिल्हा धार, मध्य प्रदेश तसेच याच्यासोबत चोरीचा माल घेऊन जाणारे सोनार नामे राज ललित सोनी, वय वर्ष तीस, राहणार जोबट, जिल्हा जिल्हा अलीराजपूर, मध्य प्रदेश, हार्दिक कुमार जसवंत भोई सोनी, वय वर्ष बत्तीस, राहणार गरबडा, तालुका गरबडा, जिल्हा दाहोद, गुजरात यांना ताब्यात घेतले. ताब्यात घेण्यात आलेल्या इसमांना सदर गुन्ह्याबाबत विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली देऊन जिल्ह्यातील नंदुरबार शहर, तळोदा शहर, शहादा शहर येथे चोरी केल्याचे सांगितले. वर नमूद आरोपितांकडून एकूण तेवीस लाख चौतीस हजार तीनशे दहा रुपये किमतीच्या सोने चांदीचे दागिने व रोख रक्कम जप्त करण्यात आली असून यामध्ये नंदुरबार शहर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर सातशे चौसष्ट दोन हजार चोवीस, नंदुरबार तालुका पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे पंच्याहत्तर अब्लिक दोन हजार चोवीस, शहादा पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर सहाशे चौऱ्याहत्तर अब्लिक दोन हजार चोवीस तसेच तळोदा पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर झिरो चार अब्लिक दोन हजार पंचवीस असे गुन्हे उघडकीस आणण्यास स्थानिक गुन्हे शाखेला यश मिळाले आहे.
ताब्यात घेण्यात आलेल्या इसमांना नंदुरबार शहर पोलीस ठाण्याचे ताब्यात देण्यात आले आहे. सदर आरोपितांनी महाराष्ट्र, आंध्र प्रदेश राज्यात सुद्धा घरफोडी केल्याची शक्यता आहे. सदर गुन्ह्याच्या पुढील तपास नंदुरबार शहर पोलीस निरीक्षक सदर गुन्ह्याच्या पुढील तपास नंदुरबार शहर पोलीस निरीक्षक अमित मनेड करीत आहेत. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अपर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, पोलीस उपनिरीक्षक मुकेश पवार तसेच मुकेश तावडे, राकेश मोरे, विशाल नागरे, बापू बागुल, मोहन डमडेरे, अभय राजपूत, विजय धिवरे अशांनी केली आहे. आपल्या परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूजसाठी प्रवीण चव्हाण, नंदुरबार जिल्हा प्रतिनिधी.
सध्या त्यांची पोलीस कस्टडी आपल्याकडे वीस तारीखपर्यंत आहे आणि आमचं जे इंटरोगेशन आहे वेगवेगळ्या त्यांची वेगवेगळ्या आरोपींचा, त्यामध्ये इतर काही गुन्हे उघडकीस आणण्याची पूर्ण संभावना आहे. आणि आपले जिल्ह्यामध्ये नव्हे तर बाकी जिल्ह्यामध्ये किंवा इतर राज्यामध्ये त्यांनी जर केला असेल, मग आम्ही त्या त्या पोलीस विभागाला संपर्क करून या आरोपीला त्यांच्याकडे सोपविण्याचा पुढचा कामसुद्धा करू.